नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे, एस जी अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर यामध्ये यंत्र किंवा तांत्रिक क्षेत्रातील शोध आणि त्या क्षेत्रामध्ये लावलेले जे संशोधक आहेत याबद्दल आज आपण एक महत्त्वाचा मुद्दा पाहणार आहोत. तर आता मला सांगा, कोणत्या वस्तूचा कोण कोणत्या वस्तूचा कोणत्या शास्त्रज्ञाने आणि कोणत्या देशामध्ये शोध लावलेला आहे हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा पाहायचं आहे की विमान. आता विमानाचा शोध राईट बंधू या संशोधकांनी लावलेला आहे आणि याचा देश म्हणजे अमेरिका आहे. त्यानंतर दुसरा जो शोध आहे तो म्हणजे दुसरा शोध म्हणजे सायकल. या सायकलचा शोध लावलेला आहे मॅकमिलन या संशोधकांनी आणि याचा देश आहे स्कॉटलँड. त्यानंतर तिसरा जो शोध आहे तो म्हणजे विद्युत जनित्र आणि याचा शोध म्हणजे मायकल फॅराडे या शास्त्रज्ञांनी इंग्लंड या देशामध्ये लावलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे त्या त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे आता चौथा जे शोध आहे, चौथा शोध म्हणजे डिझेल इंजिन. आता डिझेल इंजिनचा शोध रोडॉल्फ डिझेल या शास्त्रज्ञांनी जर्मन या देशामध्ये लावलेला आहे. त्यानंतर पाचवा जो शोध आहे तो म्हणजे रेल्वे इंजिन. आता रेल्वे इंजिनचा शोध स्टीफन्सन या शास्त्रज्ञांनी इंग्लंड या देशामध्ये लावलेला आहे. यानंतर सहावा जो शोध आहे तो म्हणजे फाउंटेन पेन. या फाउंटेन पेनचा शोध एल ई वॉटरमन या शास्त्रज्ञांनी अमेरिका या देशामध्ये लावलेला आहे. यानंतर सूक्ष्मदर्शकाचा शोध. सूक्ष्मदर्शकाचा शोध झड जॉन्सन या शास्त्रज्ञाने हॉलंड या देशामध्ये लावलेला आहे. यानंतर छपाई मशीन. छपाई मशीनचा शोध जॉन गुटेनबर्ग या संशोधकांनी जर्मनी या देशामध्ये लावलेला आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे यंत्रमाग. यंत्रमागचा शोध कार्ट राईट या शास्त्रज्ञाने इंग्लंड या देशामध्ये लावलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पाहायचं आहे पाणबुडी. आता पाणबुडीचा जर शोध आपल्याला पाहायचा असेल तर ते म्हणजे डेव्हिड बुशनेल. ते म्हणजे कोण? डेव्हिड बुशनेल. या पाणबुडीचा शोध डेव्हिड बुशनेल या अमेरिका या देशामध्ये त्यांनी लावलेला आहे. यानंतर आपल्याला पाहायचं आहे शिवणयंत्र. आता शिवणयंत्राचा शोध एलियास हो या देश या संशोधकांनी अमेरिका या देशामध्ये याचा शोध लावलेला आहे.